तर कसे काय म्हणते, आजचा विषय असो असा की आपल्याक आज काजीत जावचा होता आणि काजीत जावचा कारण म्हणजे काजी किती मोवारले आहेत आणि काजी किती फका पडली आहेत आणि काजी धरलेत काय ते पण बघूचे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर भावांनो, तुम्ही एक सबस्क्राईब करून माझा आत्मविश्वास वाढता की तुम्ही माझ्या सपोर्टला असाल, तर असेच सपोर्ट करत राहा आणि कोकणातले मी नवीन नवीन व्हिडिओ तुमका आणून शेअर करीन आणि तुम्ही बघशात की मी आशा ठेवतोय. आणि मी आता चाललोय काजीत. आपण काजीत जाता जाता ह्यो तुम्ही डोंगर बघू शकता, ह्याच्या मध्यभागी आपली नदी असा आणि ह्यो आपलो डोंगर म्हणजे काजळीचो डोंगर असा इथं समोरचो, इकडे ओंबळ लागता आणि आपलो प्रवास जारी हा. आपल्या डोंगरावर तिकडे फणसाच्या वडार आपल्या काजीत जाऊचा. तर हीच वाट हा, तिकडनं पण एक पाटणं एक शॉर्टकट असा, पण त्या शॉर्टकट जरा अडचण असा म्हणून इकडनं एका एका आमच्या वाडीतले एकांचे काजी आहेत त्याच्या त्याच्यामधनं जायचं आपल्या, त्यांच्यामधनं आपल्या काजीतनं असो एक शॉर्टकट रोड हा, थंयना आपल्या जवळ पडात आणि तो ब बेनो पण असा, म्हणून त्या रोडने आपल्या काजीत जावचा. हे बघा रोड असे काय ते आपल्या काजीतले म्हणजे आपले रोड हत. आणि ह्याच रोड एकदम असो नदीचो नदी ओलांडून आपल्या कोळशी हडपीड पण लागता हैना, पण हैना जंगलात नाही वाटा आणि पायी वाटा, हैना गाडी जाऊ शकता, फक्त आता अशी जंगल बिंगल हा, झाडा बिडा हत म्हणून आपलो रोड हा असा ह्यो. आणि नदीच्या नदी ओलांडून आपली कोळशी हडपीड लागता, म्हणजे पहिला हडपीड लागता नंतर कोळशी रोड असो लागत जाता, असो विषय हा. हा बघा असा काहीतरी जंगलात आमची वाट हा. आई शपथ, इकडनं रोड आहे बघा, इकडनं ह्या काजीतनं आपल्या आपल्या काजीत जायचं असा. आपल्या वाडीतले काजी आहेत, हे दुसऱ्याचे आहेत, त्याच काजीतनं आपण तो चढाव चढून आपण आपल्या काजीत जाणार असो. बाई तुमका मागच्या व्हिडिओत ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल ह्यो आपलं कुंभार डोंगर आणि त्या डोंगरावर आम्ही फोटोशूट लय वेळा केलं. असे काहीतरी डोंगर आहे बघा, आणि तो डोंगर आहे ना ते आपण लय वेळा फोटोशूट केलं, तुमका माहीत असतला. आणि ब्लॉग पण लय वेळा टाकलंय मी हय थंय दोन वेळा तरी, असो विषय हा. चला आहे ना वाट आपली आहे ना.
फायनली आपण काजीत येतो. म्हणजे अजून लागली नाही आमची का, पण आता लागा थोडं. काजीत आता इलो आपण प्रॉपर प्रॉपर आपण आता काजीत इलो. हे बघा तुमका मशीन मारलं मशीन मारलेली तुमका ब्लॉगमध्ये दाखवलं होतं मी. त्या प्रकारे आपण हे काजीत पण इलो, मशीन मारलं होते मागच्या ब्लॉगमध्ये. आणि आपले काजी पका पडली आहेत, मोहरली आहेत, पण अजून काजी धरूक नाही आहेत. बघूया काजी धरले काय, पका पडली आहेत, धराक अजून टाईम वाटतं. अजून आपल्याला अजून एक काजीत जाऊचा, आपल्या वाडीतल्या काजीत. इकडे खाली आहे वाट, तर इकडची काजी बघूच्यात फक्त आपल्या, फक्त काजी बघूच्यात. इकडचं सगळं बघलं. चला जाऊया आपण वाडीतल्या काजीत जाऊया. तर भाई शपथ धमाक झाला रे. सकाळचं व्ह्यू पण भारी आहे तसं. चला आपण दुसऱ्या काजी भेटूया. हॅलो आहे ना, पण एक रोड आपण आहे ना, जरा जंगल आहे या साईड, या साईडनं एक रोड आहे. हॅलो इकडनं एक रोड आपण भाई लय जंगल आहे, लय जंगल म्हणजे वाट आपण जरा अडचण बिडचण म्हणून तिकडनं आपण जाऊ शकत नाही. तर आपण जशी इलो त्याच वाटेन परत आपल्या दुसऱ्या काजीत जाऊचंच लाग. चला भेटूया दुसऱ्या काजीत आपण. तर सर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर भावानो त्याच वाटेन परत आपण दुसऱ्या काजीत चाललो. हे बघा आहे ना इलो तशी आपण परत रिटर्न रिटर्न चाललो त्याच वाटेन. आणि भाई बघा बघू शकतास तुम्ही. परत आपण त्याच मोबाईलाची क्लिअरिटी पण एवढी नाही की भाई जास्त असं काहीतरी दिसत, पण जसं माझ्या मोबाईलाची क्लिअ क्लिअरिटी हा तसं मी तुमका व्हिडिओ दाखवतो. आणि व्हिडिओच्या मार्फत बघा नदी नदी बघलास अशी डोंगराच्या मधून अशी नदी गेलेली आहे. नाच एवढे असे काहीतरी मार्गे गेलेली असं आपली. तर बा आणि ह्या चढावाने आपण वर येलो आणि दमाक पण आपल्याला लय झाला, लय धमाक झाला होता आपल्याक. चला हा भेटूया तुमका परत आपल्या दुसऱ्या काजीत. दुसऱ्या काजीत पण आपण मशीन मारलं होतं. फायनली आपण त्या रोडला परत इलो आणि त्याच रोडने आपण चाललो दुसऱ्या काजी, वाडीतल्या काजी. तर भावानो सबस्क्राईब करू विसरू नको माका. परत एकदा परत एकदा व्हिडिओ तुमचं स्वागत असा. काजी तशी धरूक लागले म्हणून सगळी साफसफाई करतात. विषय असं काही अभि ठीक आहे. आपली काजी फक्त पक्का पडली आहेत. तर कधी ना कधी ते धरतलेच आहेत. तर आठवडो होय आठवडो धरतील आपले काजी. तर सर आपण दुसऱ्या वाडीत पण काजी बघूच्यात, ते धरल्यात की नाही माहीत नाही. पण बाकीच्या ठिकाणी कोणाकडे कोणाकडे धरल्यात, आपल्याकडे अजून काय धराक नाही आहेत. आणि धरतीत तर पकाच पडली आहेत. असो विषय आपलो. आणि काही धमाल झाला. भाई साहब व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही बघू विसरा नको. पूर्ण व्हिडिओ मी पूर्ण पोस्ट करतोय माझ्या यूट्यूब चॅनलवर आम्ही सगळे मालवणी. आणि तुम्ही हे व्हिडिओ बघ कधी विसरा नको, सबस्क्राईब करू पण विसरा नको. तुमच्या एक सबस्क्राईबने माझा आत्मविश्वास वाढता की परत परत व्हिडिओ टाकत राहा. असे सपोर्ट करत राहा, कमेंट मारा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असे मला सपोर्ट पण करा. तर परत व्हिडिओच्या मार्फत आपण चाललो दुसऱ्या काजी दे बघा, दुसऱ्या वाडीतल्या काजी तिकडनं रोड आपलो काजीत जाऊचो. तर भेटूया दुसऱ्या काजीत आपण. तर मंडळी सकाळचो व्ह्यू तर लय बेकार हा, भारी हा, लय जबरदस्त सकाळचो व्ह्यू आणि पक्ष्यांचो आवाज लय जबरदस्त हा. सकाळचो व्ह्यू पण भारी आणि जबरदस्त पण हा. आणि विषय हा, आता सगळे आपापल्या काजीत काम करतीत, बेनतीत, कारण काजीचो तो सीझन चालू झालेलो असा. तर काही असोच विषय असा आपलं.
त्याच वाटेने त्याच वाटेच्या काजीत आपण जाणार असो, ती म्हणजे वाडीतली काजी. आणि असोच विषय असा. तर सगळं आपापल्या काजीत तर काम करतात, भेटतात, सगळं करतात. सगळं सीझन पण चालू झालं असा. तर थोड्या वेळानं आंब्याचो पण सीझन चालू होईल. सीझन चालूच झालो धरतीत इकडनं तिकडे पेटी पण जातीत. काव कोंबडी काव कोंबडी पण दिसतात इकडनं आपले सकाळी जातात फिरतात काव कोंबडी. तर फायनली आपण काजी दिलो आता वाडीतल्या काजीत वाडीतल्या काजीत दिलो आपण. काव कोंबडी कोणतरी आहे ना गेला होता. वाट शोधता शोधत नाही, जरा जरा अडचण आहे ना, अडचणीतनं जाऊचं लागा जाई, अडचणीत जाऊचं लागा बेंचच नाही होत. टोपी अडकली. तर फायनली आपण आपल्या काजी दिलं. हे बघा, बघू शकतास तुम्ही. तर काजी किती मोवारले आहेत, मागे मोवारलेच होते, पक्का पडलेत का बघूच. मोवारले आहेत काजी, पकानी पडली आहेत काजीत, पकानी पडली आहेत आपल्या काजी. धरू अजून टाइम आहे, आठवडं झालं. ते आपण नवीन काजी लावलं होतं. नाही काय धरल्यात आणि मोवारल्यात, पक्का पडल्यात. तर तुमका असेच व्हिडिओ हवे हवे असतील तर तुम्ही सबस्क्राईब करू विसरू नका आणि माका इंस्टाग्रामवर फॉलो करू पण विसरू नको, kokancho_sujjuu. आणि तो सर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.